बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये श्रीराम मंदिरात श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे या पार्श्वभूमीवर देशभरात रामभक्तांमध्ये दे उत्साहाचं वातावरण आहे हा सोहळा अनुभवता यावा यासाठी कल्याण लोकसभा मतदारसंघात खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कल्याणपूर्वेत चक्की नाका येथे भव्य श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येते या मंदिराच्या पूजन कार्यक्रम जिल्हा प्रमुख व माजी स्थायी समिती सभापती मल्लेश शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आला श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापन निमित्त कल्याणपूर्व चक्की नाका परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून परिसरात आकर्षक रोषणाही करण्यात येणार असल्याचं प्रभू निमित्त कल्याण शहरामध्ये आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून भव्य असं प्रतिकृती अयोध्याची प्रतिकृती कल्याण शहरामध्ये उभारली आहे आणि त्याचं आज उपजिल्हाप्रमुख माजी नगरसेवक मल्लजी शेट्टी यांच्या हस्ते कलशपूजन झालं या मैदानामध्ये या उत्सवानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित केलेले आहेत आम्ही सर्व शिवसेना कल्याणपूर्व शहरच्या वतीने सगळ्या लोकांना आम्ही आमंत्रित करतो आहे पुणे ठाणे जिल्ह्यातील लोकांना आम्ही आमंत्रित करतो आहे की आपण अयोध्याला जाऊ शकणार नाही त्यामुळे श्रीकांत शिंदेसाहेबांनी आपल्यासाठी या ठिकाणी अयोध्या ची ही नगरी उभी केलेली आहे या नगरीमध्ये आपण येऊन प्रभू श्रीरामाचं दर्शन घ्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घ्या आणि आपला आनंद द्विगुणित करा आणि घराघरामध्ये चौका चौकामध्ये दिवाळी साजरी करा असं आम्ही आपल्या सगळ्यांना आव्हान करतो आहे